नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नातेसंबंधाचा दुसरा भाग बघतोय. पहिल्या भागामध्ये पण आपण काही उदाहरणांचा अभ्यास केला की ज्यामध्ये आपण नातेसंबंधाचे वेगवेगळ्या उदाहरणांचा अभ्यास केला, नाते कसे तयार होतात त्याच्याबद्दल पण माहिती पाहिली. आजच्या भागामध्ये पण आपण काही त्यावरची उदाहरणं पाहणार आहोत. आता एक लक्षात ठेवायचं की नातेसंबंधाचं गणित सोडवताना समजना एक लक्षात ठेवा की त्याचे तक्ता तयार करून घ्यायचं. म्हणजे कसं, आता एक उदाहरण बघा. आता प्रश्न असा आहे, वेदांत वेदांतकडे बोट दाखवून नीलम म्हणाली नीलम म्हणाली आता ती काय म्हणते, तो माझ्या एकुलत्या एक एकुलत्या एक मुलाचा मुलगा आहे. तर वेदांतची आई वेदांतच्या आईचे नीलमशी नाते काय, नीलमशी नाते काय असा प्रश्न आहे. आता ते प्रश्न सोडवू आपण, बघूया कसं सोडवायचं. आता हे पहिल्या ओळीचा आपण अर्थ लावूया अगोदर. वेदांतकडे बोट दाखवून नीलम म्हणते, म्हणजे नीलम अगोदर इकडल्या बाजूला लिहू आपण आणि इकडं वेदांत लिहितो. आता नीलम काय म्हणते, तो माझ्या म्हणजे हा एकुलत्या एक मुलाचा, म्हणजे ह्यांचा एकुलता एक मुलगा, एकुलता एक मुलगा ह्यांचा, म्हणजे ह्या मुलाची ही आई असतील, म्हणजे उलट नातं विचार केला तर आई होईल. आता एकुलत्या एक मुलाचा मुलगा आहे, ह्या मुलाचा हा मुलगा, ह्या मुलाचा मुलगा, म्हणजे हे वेदांचे हे वडील होणार.
वेदांचे वडील होणार तयार. ओके, आता पुढं तर वेदांतच्या आईचे म्हणजे ह्याची आई, वेदांतची आई. बघा अनेकदा काय म्हणतोय, वेदांतकडे बोट दाखवून नीलम म्हणाली, तो माझ्या एकुलत्या एक मुलाचा, नीलमचा एकुलता एक मुलगा, मुलाचा मुलगा हा वेदांत आहे. तर वेदांची आई, वेदांची आई, आता ही वेदांची आई म्हणजे हे हे दोघं नवरा बायको होते. वेदांची आई, वेदांच्या आईची नीलमशी नाते काय, नीलम. आता नीलम इथं वेदांची आई नीलम म्हणजे ही सासू लागणार थोडक्यात, म्हणजे वेदांची आई ह्यांना काय लागणार, सून लागणार. ह्याचं उत्तर सून येणार, सून, सून उत्तर येणार. ते लक्षात. प्रश्न कसं सोडवलाय बघा. वेदांकडे बोट दाखवून नीलम म्हणाली, तो माझ्या एकुलत्या एक मुलाचा मुलगा आहे. म्हणजे एकुलत्या एक मुलाचा हा मुलगा, ह्यांची आई जी असेल ती ह्यांची सून लागणार, म्हणजे सून उत्तर येणार, सून. असा तक्ता व्यवस्थित फिरवत नाही म्हणजे लक्षात येतं कुणाचं कुठलं उलट सुलट नातं लक्षात आलं पाहिजे. आता आणखी एक बघूया असंच गणित. आता फोटोकडे बोट दाखवून वगैरे गणित असतात बघा, ते व्यवस्थित सोडवा, म्हणजे त्यात बऱ्याच वेळा त्यातच चुका होतात. आता आणखी एक बघूया. अक्षय आरतीला म्हणाला, अक्षय आरतीला म्हणाला, तुझ्या आईचे वडील. वडील शब्द लिहिताना बघा असं वडील हा पहिले वेलांटी येते वडील, आणि वडिलांना लिहिताना दुसरी, सॉरी इथं पहिले दुसरी वेलांटी असते वडील लिहिताना. वडिलांना, वडिलांकडून, वडिलांच्यासाठी, वडिलांनी वगैरे असं आलं की पहिली वेलांटी येते डल. हा फरक लक्षात ठेवा. आईचे वडील आहेत तर अक्षय आरतीच्या आईचा कोण, आईचा कोण. आता हे सोडवायचं कसं बघूया. कोण कोणाला म्हणलाय, अक्षय आरतीला म्हणालाय, म्हणजे अक्षय इकडे घेऊ आपण आणि इकडं आरती घेतो. आता हे सोडवायचं कसं बघूया. अक्षय काय म्हणतोय, तुझ्या आईचे वडील म्हणजे आरतीच्या आई आणि त्यांचे वडील, इथं वडील घेतो मी.
म्हणजे आरतीच्या आईचे वडील म्हणजे हे आजोबा झाले आरतीचे. आईचे वडील, तुझ्या आईचे वडील, थांबा, तुझ्या आई वडील आईचे वडील हे माझ्या, थांबा इथे एक राहिले वाक्य, इथे एक वाक्य राहिले, तुझ्या आईचे वडील हे माझ्या वडिलांचे वडील आहेत. हे वाक्य राहिलं, वडील आहेत. तर अक्षय, आता इथं बदल करा जरा प्रश्न. अक्षय आरतीला म्हणाला, तुझ्या आईचे वडील हे माझ्या वडिलांच्या वडील वडिलांचे वडील आहेत. म्हणजे कोणाच्या ह्याच्या वडिलांचे वडील आहेत हे, म्हणजे अक्षयचे हे आजोबा झाले, आरतीचे पण आजोबा लागतात. आता काय म्हणले, आर अक्षय आरतीच्या आईचा कोण असेल, अक्षय आरतीच्या आईचा कोण असेल. आता बघा नातं काय तयार होते. आरतीच्या आईचे वडील आणि अक्षयच्या वडिलांचे वडील एकच आहेत. म्हणजे याचा अर्थ हे वडील आणि हे जे आई आहे हे भाऊ भाऊ बहीण असते, भाऊ बहीण म्हणजे ही अक्षयच्या आत्ती लागणार, आत्या. म्हणजे अक्षय ह्या आत्यांना कोण लागत असतो, भाचा लागत असतो. म्हणजे याचं उत्तर येणार आहे भाचा. अक्षय हा आरतीच्या आईचा भाचा असेल. अनेकदा बघा कसं सोडवायचं, परत सांगतो, लक्ष द्या. इकडं अक्षय लिहिलं मी आणि इकडं आरती घेतली. त्यांनी काय सांगितलंय की तुझ्या आईचे म्हणजे आरतीच्या आईचे वडील, हे आरतीचे आई आणि ह्यांचे वडील, म्हणजे आरतीच्या आईचे वडील म्हणजे आजोबा झाले. हे माझ्या वडिलांचे, ह्याच्या वडील जे असतील ह्याच्या वडिलांचे वडील आहेत ते, म्हणजे हे अक्षयचे हे आजोबा झाले. म्हणजे आजोबांची ही मुलगी आणि ही मुलगा असेल, हा हा मुलगा हा मुलगी. ह्याचा अर्थ अक्षयच्या वडिलांची ही बहीण असेल, म्हणजे हे आत्या लागणार अक्षयला. आणि अक्षय आत्याला कोण लागत असतो, भाचा लागत असतो. म्हणजे तो भाचा उत्तर येणार, म्हणजे ही आत्या तयार झाली अक्षयची आणि हे वडील आहेत. आता आरतीची आरतीशी यांचं नातं काय असं विचारलं असतं तर हे वडील आरतीला अक्षयचे वडील मामा लागले असते, म्हणजे ही भाची लागली असते. आरतीचं पण विचारलं असतं तर त्याच पद्धतीने झालं असतं. आता आणखी एक बघू, नाते व्यवस्थित लक्षात ठेवा म्हणजे काय होतं, गोंधळ होत. आणखी एक बघा, श्री व सौ देशपांडे यांना तीन विवाहित मुले व एक मुलगी आहे, तर कुटुंबातील एकूण सदस्य किती? एकूण सदस्य किती? प्रश्न नीट समजून घ्या. आता श्री व सौ देशपांडे यांना तीन विवाहित मुले व प्रत्येकाला एक मुलगी आहे, तर कुटुंबातील एकूण सदस्य किती? आता स्त्री आणि सौ म्हणजे ही जोडी झाली, ही दोघांची जोडी झाली, दोन झाले. यांना तीन विवाहित मुले आहेत, म्हणजे तीन मुलं आणि त्यांचे पण लग्न झाले, म्हणजे हे त्यांची जोडी तिघांची. त्यांना एक एक मुलगी आहे, म्हणजे प्रत्येक जोडीला एक एक मुलगी. म्हणजे आता किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. तर अकरा व्यक्ती किंवा अकरा सदस्य त्या घरात असतील. लक्षात येते? ही जोडी श्री व सौ. त्यानंतर तीन मुलं, तीन मुलांचे लग्न झालेत, विवाहित आहेत म्हणजे लग्न झाले तीन परत, आणि तिघांना एक एक मुलगी, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा सदस्य झाले. आणखी एक बघूया असं. पुढचा प्रश्न काय आहे? रमेश चैतन्यला म्हणाला, तुझी मावशी तुझी मावशी माझी आई लागते, तर रमेश हा चैतन्याचा कोण? रमेश हा चैतन्याचा कोण? आता हे सोडवताना काय करायचं बघा. रमेश चैतन्याला म्हणाला, म्हणजे रमेश इथं घेऊ आणि इकडं आपण चैतन्य घेऊया. आता रमेश चैतन्याला काय म्हणतोय? तुझी मावशी म्हणजे ह्याची मावशी चैतन्याची मावशी ही रमेशला आई लागते. चैतन्याला कोण लागते? आई लागते चैतन्याला, आपलं सॉरी रमेशला आई लागते, चैतन्याला मावशी लागते. आता रमेश हा चैतन्याचा कोण? रमेश हा चैतन्याचा कोण लागणार? तर मावशीचा मुलगा आहे म्हणजे मावस भाऊ लागणार, मावस भाऊ लागणार. हे दोघं मावस भाऊ आहेत एकमेकाचे. मावशीचा मुलगा मावस भाऊ लागणार. आता आणखी एक बघूया. आता एक प्रश्न काय आहे बाबा, अला हे नंतर घेतो, त्याच्या अगोदर एक मिनिट असेल. नभाची आई कोमलच्या वडिलांची बहीण आहे, वडिलांची बहीण आहे. तर नभाची आई कोमलची कोण? नभाची आई कोमलच्या वडिलांची बहीण आहे, तर नभाची आई कोमलची कोण? ओके, आता सोडवाय बघूया कोण कोणाचा आहे. नभा घेऊया इकडं, या बाजूला कोमल घेऊया. नभाची आई म्हणजे ही नभा यांची आई कोमलच्या वडिलांची बहीण, कोमलचे वडील वडिलांची ही बहीण आहे. आता वडिलांची बहीण, कोमलच्या वडिलांची बहीण म्हणजे आत्या लागणार कोमलला. कोमलला कोण लागणार? आत्या. आता काय म्हणले, नभाची आई कोमलची कोण? आत्या लागणार कोमलला, आत्या उत्तर येईल. वडिलांची बहीण आहे, कोमलच्या वडिलांची बहीण म्हणजे आत्या, आत्या लागणार. आणि कोमलचे वडील नभाला मामा लागणार. पुढचा प्रश्न, आता प्रश्न असा आहे, आकाशच्या मामाच्या मुलाची आई आकाशची कोण? आकाशची कोण? बघा बरं उत्तर शोधा आता तुम्ही, सोपं आहे एकदम. आलं का बघा, बघा आता सोपं आहे एकदम, तुम्हीच कसं सोडवायचं बघा. आकाशच्या मामाच्या मुलाची आई, आकाश, आकाशचे मामा, आकाशच्या मामाच्या मुलाची आई, आकाशच्या मामाच्या मुलांची आई, मामाच्या मुलांची आई म्हणजे मामाची बायको होणार, मामी लागणार आकाशला. आकाशच्या मामाच्या मुलांची आई म्हणजे मामी झाली थोडक्यात आकाशची. पुढचा प्रश्न बघा, अंजना राजेशची पत्नी, अंजना राजेशची पत्नी, राजेश सुशीलाचा भाऊ, तर सुशीला अंजनाची कोण? सुशीला अंजनाची कोण? आता हे कसं सोडवायचं बघूया. अंजना राजेशची पत्नी, आता इथं मी अंजना लिहितो, इथं राजेशची पत्नी आहे, राजेशची पत्नी, अंजना ही राजेशची पत्नी झाली. राजेश सुशीलाचा भाऊ, राजेश सुशीला आहे, सुशीला सुशीलाचा भाऊ लागतो, म्हणजे ही दोघं भाऊ बहीण झाली. तर सुशीला अंजनाची पण, आता ही भाऊ बहीण झाली. आता वडिलांची बहीण आपल्या, समजा अंजनाच्या वडिलांची बहीण आहे, सॉरी अंजनाच्या नवऱ्याची बहीण ही नणंद लागते, नणंद. सुशीला ही अंजनाला नंदन नणंद लागणार, नणंद म्हणजे नवऱ्याची बायको, नवऱ्याची बहीण ही नणंद लागणार अंजना, अशा अर्थाने झाले. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न आहे, फोटोतील व्यक्तीकडे पाहून रिया रीना म्हणाली, हे माझ्या आईच्या बहिणीच्या मुलाचा मुलगा आहे. तर फोटोतील व्यक्ती रीनाला काय म्हणेल? रीनाला काय म्हणेल? आता हा प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. फोटोतील व्यक्तीकडे पाहून रीना म्हणाली, म्हणजे रीना म्हटली, आपण इथे रीना देऊ आणि इकडे फोटो देऊया. आता फोटोकडच्या व्यक्तीकडे पाहून काय म्हणते रीना, ह्यांच्याकडे पाहून काय म्हणते, हे माझ्या आईच्या म्हणजे ह्याच्या आईच्या, रीनाची आई, बहिणीच्या, रीनाच्या आईची बहीण. आता बघा, रीनाच्या आईची बहीण म्हणजे रीनाला ही मावशी लागणार. बहिणीच्या मुलाचा, बहिणीचा जो मुलगा आहे म्हणजे आईच्या बहिणीचा मुलगा म्हणजे मावशी झाली रीनाची, लक्षात ठेवा, मावशी रीनाची होणार, म्हणजे मावशीचा मुलगा, मावशीचा मुलगा म्हणजे रीनाचा मावस भाऊ झाला, मावस भावाचा मुलगा आहे.
फोटोतील मुलगा. तर रीनाला तो काय म्हणेल? आता बघा, रीनाच्या मावशीचा मुलगा म्हणजे मावस भाऊ बहीण झाली थोडक्यात, आणि ह्यांचा मुलगा, हा मुलगा जो आहे तो रीनाला काय म्हणेल? आता या हे मुलगा जो आहे हा म्हणजे ह्याचे वडील जे असतील, ह्या फोटोतले जे वडील आहेत हे बहीणला म्हणजे भाऊ बहीणचं नातं आहे या दोघांच्यात, नीरा रीना आणि ह्याच्यामध्ये. म्हणजे हे थोडक्यात कोण लागणार? आत्ती लागल्यासारखे झालं. म्हणजे हा आत्ती म्हणणार, आत्ती आत्या म्हणणार. ही भावाचाच मुलगा झाला ना, मावशीच्या मुलाचा मुलगा म्हणजे भावाचाच मुलगा झाला. ज्या फोटोतील जो कोण असेल तो रीनाला आत्या म्हणणार, आत्या. अनेकदा लक्षपूर्वक बघा काय झालं इथं, नातं कसं तयार झालंय. तर रीना आहे, रीनाच्या आई, रीनाची जी आई आहे, आईची बहीण. आता रीनाच्या आईची बहीण म्हणजे मावशी लागणार रीनाला, बरोबर? हे रीनाला मावशी लागणार. ह्यांचा मुलगा म्हणजे मावशीचा मुलगा हा रीनाला कोण लागणार? मावस भाऊ लागणार. म्हणजे थोडक्यात ह्या मुलाची ही रीना बहीण लागणार, मावस बहीण. आणि ह्यांचा मुलगा ह्या फोटोत आहे, म्हणजे ह्या रीना रीनाचा भाचा लागणार तो थोडक्यात. म्हणजे वडला त्याच्या भावाचा हा मुलगा झाला थोडक्यात, मावस भावाचा मुलगा. मावस भावाचा मुलगा रीनाला आत्या म्हणणार, आत्या म्हणणार, आत्या. आणखी एक बघूया गणित. एका दाम्पत्याला एका दाम्पत्याला तीन मुले व दोन मुली होत्या. त्यातील एकाचे त्यातील एका मुलाचे लग्न झाले व त्याला दोन अपत्य आहेत. एका मुलीचे लग्न होऊन ती अमेरिकेत गेली, तर आता कुटुंबात किती सदस्य आहेत? किती सदस्य आहेत? आता हे गणित सोडवताना काय करायला लागेल? सोपं आहे एकदम. आता इथे नवीन दोन तीन शब्द आहेत त्याचा अर्थ बघू आपण. दाम्पत्य म्हणजे नवरा बायको, त्यानंतर अपत्य म्हणजे मुलं, मुलगा मुलगी काय असेल ते, त्या दाम्पत्याची मुलं, त्याला अपत्य शब्द आहे. अपत्य म्हणजे मुलं, मुलं मुली. आता एका दाम्पत्याला, हे दाम्पत्य घेऊ आपण, हे दोन दाम्पत्य झालं, ह्या दोघांना तीन मुलं आहेत, म्हणजे एक दोन तीन मुलं आहेत आणि दोन मुली आहेत. त्यातील एका मुलाचं लग्न झालं, एकाचं लग्न झालं म्हणजे ह्याचं लग्न झालं व त्याला दोन अपत्य आहेत, म्हणजे ह्याला ह्या दोघा ह्या मुलाला परत दोन अपत्य आहेत. एका मुलीचे लग्न होऊन ते अमेरिकेत गेली, ह्या मुलीमधले एक मुलगी कमी झाली, आता अमेरिकेत गेली, त्यामुळे कुटुंबात आता ते सदस्य कमी झाले. तर आता कुटुंबात किती सदस्य आहेत? आता जी एवढी राहिले ते सगळे सदस्य, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, तर आता नऊ सदस्य असतील कुटुंबात, नऊ सदस्य कुटुंबात असतील. आता आणखी एक गणित बघू, एक शेवटचं बघू, म्हणजे आपला आजचा भाग इथं संपतो. पुढचं गणित आहे, बबन अमितचे वडील आहे, अमित अनिताचा भाऊ आहे, अनिता सुनीलची पत्नी आहे, तर सुनील अमितचा कोण?
आता एक एक नातं बघत जाऊ आपण. बबन अमितचे वडील आहेत. बबन अमितचे वडील, अमित अमितचे वडील बबन आहे. बबन बबन जे आहे ते अमितचे वडील. अमित अनिताचा भाऊ, अनिताचा भाऊ. अनिता सुनीलची पत्नी, सुनीलची पत्नी, ही सुनीलची पत्नी झाली अनिता, म्हणजे अमितच्या बहिणीचा नवरा. सुनील अमितचा कोण? सुनील अमितचा कोण असं विचारले. आता अमितची बहीण आहे अनिता, बहिणीचा नवरा जो असतो तो कोण लागणार? दाजी लागणार. बहीण सुनील अमितला दाजी लागणार आणि अमित सुनीलला मेहुणा लागणार. दाजी किंवा भाऊजी शब्द वापर, दाजी किंवा भाऊजी, या दोन्हीपैकी कोणता पण शब्द वापरला जाईल. आता नातेसंबंधावरचे प्रश्न सोडवताना एक लक्षात घ्यायचं की हे असं चक्र तयार करायचं, म्हणजे समजा की नाते एकमेकाशी काय संबंध येतो तो बघायचा, म्हणजे आपल्याला सोपं होतं. येते लक्षात? तर आजच्या दोन भाग आपले नातेसंबंधावरचे झाले. दोन्ही भाग परत बघा एकदा की दोन्ही भागामध्ये वेगवेगळी उदाहरणं आहेत, कसे सोडवायचे ते पण दाखवले. तर त्याचा अभ्यास परत परत करा, म्हणजे चुका होणार नाही. आत्ता आपण इथंच थांबू. जॉईन झाल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.